आज आपण बनवूया मस्त अशी झणझणीत शेपूची भाजी, जी की पटकन तयार होते टिफिनसाठी. इथे मी एक गड्डी शेपूची भाजी घेतली आहे, ती आपण व्यवस्थित साफ करून घेणार आहोत. आमच्या पुण्याकडे ह्या भाजीला शेपूची भाजी बोलतात. तुमच्याकडे ह्या भाजीला काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. बघा, ह्याप्रमाणे मी भाजी व्यवस्थित साफ करून घेतली आहे. ह्या भाजीला आता आपण एका भांड्यामध्ये ठेवून स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. दोन तीन पाण्याने स्वच्छ भाजी धुवायची आहे. ही भाजी बनवली ना तर इतकी छान लागते ना भाकरीसोबत, मला तर खूप आवडते. आता स्वच्छ पाण्याने अशी मी हिला धुवून घेतली आहे. भाजीला व्यवस्थित जुळवून मध्यभागी काप करून घेऊया आणि दोन्ही साईड एकत्र प पकडून त्यामध्ये आपण त्या भाजीला बारीक बारीक चिरून घेणार आहोत. ही भाजी शरीरासाठी खूप चांगली असते. याप्रमाणे सगळी भाजी आपण बारीक कापून घेतली आहे. आता आपण बनवायला घेऊया. इथे मी एक चमचा मूगडाळ घेतली आहे, ती आपण पाच मिनिटं पाण्यात भिजवून कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेणार आहोत. तेल गरम झालं की ह्यामध्ये आपण जिरा आणि राय टाकून घेऊया. जिरा आणि राय छान तडतडली की ह्यामध्ये आपण लसूण टाकून घेऊया. दोन तीन पाकळ्या मी इथे लसणाच्या घेतल्या आहे. चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, त्या बारीक कट करून आपण ह्यामध्ये टाकल्या आहे. बारीक चिरलेली भाजी आपण आता कढईमध्ये टाकून घेऊया. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि ही भिजवलेली पाच मिनटं डाळ भिजवली होती ती आपण ह्यामध्ये टाकून घेऊया. मूग डाळ भाजीमध्ये टाकली ना तर चवीला भाजी खूप छान लागते. आता आपण भाजीला व्यवस्थित हलवून घेऊया आणि पाच ते दहा मिनटासाठी भाजीला झाकण ठेवून शिजवून घेऊया. पाच दहा मिनटं झाले की आपण झाकण काढून घेऊया आणि भाजी छान शिजली आहे का हे पाहून घेऊया. भाजी छान शिजली की आपण यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत आणि याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊन याला परत झाकण ठेवून परत पाच मिनटासाठी वाफ. आपली शेपूची भाजी रेडी आहे. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की.